बाहेरचे जॅम किंवा स्प्रेड्स वगैरे आणून मुलांना देता, त्यात प्रिझर्वेटिव्ह असतं किंवा केमिकल असतात, तर असं बनवलं तर मुलं आवडीने चपातीसोबत खातात. तर दुसऱ्या दिवशी थंड झाल्यावरती दाखवत आहे. मस्त घट्टसर झालेला आहे, बघू शकता. हा असा चटपटीत आंबट गोड तिखट थोडीशी मेथीची तुरट चव असा झालेला मेथांबा किंवा केलेला मेथांबा. चला तर बघूया. अशा मोठ्या आकाराच्या कैऱ्या मिळतात बाजारात, त्या कमी आंबट असतात म्हणून त्या मुरंब्यासाठी वापरल्या जातात. तर त्या मी 1 किलो घेतलेल्या होत्या आणि आणून ठेवल्या आणि एक कैरी पिकली तर ती आता मी सोलून बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहे आणि ह्या दोघांचं मिळून आता छान मेथांबा करत आहे. आता ह्या दुसऱ्या कैरीची साल काढत आहे. आधी देठाचा भाग काढून घ्यायचा आणि मग हलक्या हाताने वरची साल काढत आहे. अशा प्रकारे पूर्ण कैरी सोलून घेत आहे. असा सर्व सोलून घेतलेला आहे. आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार. ही जी पिकलेली कैरी आहे त्याचा छान उपयोग झाला आणि रेसिपी छान झाली, कारण तो गर छान मिळून आला आणि मेथांबा एकदम सुंदर झाला. कधी कधी रेसिपी करताना त्यातून काहीतरी नवीन शिकता येतं, तसं झालं. आता ह्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहे. आता जेवढी कैरी आहे तेवढंच गूळ घेतलेला आहे आणि दोन तीन मोठे चमचे साखर घेतलेले आहे. हा काळा गूळ आहे जो ढेप असतो तो, तर प्रमाण समान असतं. कढई तापत ठेवलेली आहे. आता त्यात 2-3 मोठे चमचे तेल घालणार आहे फोडणीसाठी. या रेसिपीसाठी तेल जरा जास्तीच असतं थोडंसं, कारण टिकण्यासाठी. तेल व्यवस्थित तापलं की त्यात मग 1-1.5 चमचा मोहरी घालत आहे आणि इथे मी मोहरीचाही वापर करणार आहे आणि मोहरीची डाळ असते त्याचाही वापर करणार आहे. मोहरी तडतडली की 1 चमचा मेथीदाणे, ही मोहरीची डाळ आहे ही 1.5 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे ते घालत आहे. हे चांगलं परतल्यावरती पाव चमचा हिंग आहे. हिंग घालणार आहे.
हिंग लालसर झालं सगळं की 1 चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. आता ही कैरी आहे त्या घालून घ्यायच्या. आता हे छान ढवळून घेते. हे तेलावरती छान परतून घ्यायचं. 2 मिनटं तेलावरती परतून घ्यायचं आणि मग गूळ घालणार आहे, म्हणजे फोडणी छान बसते. आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवून कैरी थोडीशी शिजू द्यायची. 5 मिनटं झालेली आहेत. कैरी थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता ह्या स्टेजला साखर आणि गूळ आहे. 3 चमचे मोठे साखर घेतलेली आणि एवढं गूळ घेतलेला. आता हे घालून मिक्स करते. कैरी सोलून जेवढा गर निघतो तेवढाच गूळ घेतलेला आहे मी आणि चवीनुसार साखर घेतलेली आहे, कारण गुळाला तेवढी गोडी नसते. काही गोड म्हणजे गूळ गोड असतात, काही कमी गोड असतात म्हणून. आणि मुरल्यानंतर बॅलन्स बरोबर होतं गोडीचं, कारण मेथीचा वापर केलेला आहे यात म्हणून. गूळ थोडासा मेल्ट होईपर्यंत झाकण ठेवते. मीठ अजून घातलेलं नाही आहे, मीठ शेवटी घालणार आहे मी. 5 मिनटं झालेली आहेत. गूळ छान विरघळलेला आहे आणि पाणीही सुटलेलं आहे. आता हे झाकण काढूनच असं आटायला द्यायचं, म्हणजे थोडंसं घट्टसर पाहिजे. हे जास्त पातळ आहे. आता मंद आचेवरती शिजवायचं. आता हे 15-20 मिनटं झालेली आहेत. आता हे झाकण थोडंसं असं ठेवायचं, नाहीतर सगळे शिंतोडे बाहेर उडतात जेव्हा आटत असतं तेव्हा. आता आटलेलं आहे, मस्त रंग आलेला आहे.
आणि आता एवढंच ठेवणार आहे मी, कारण थंड झाल्यावर हे पूर्ण घट्ट होणार. आता चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ शेवटी घालायचं, घातलेल्याचा अंदाज थोडासा कळतो आपल्याला. हे असं पावसाळ्यात बनवून ठेवलं की काही खाऊसं वाटत असेल गोडसर चटपटीत असं, तर जेवणासोबत घेऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही हे, भाजी नसेल तर. मस्त असं पावसाळ्यासाठी असं तयार झालेलं आहे हे मेथांबा हा. कलरही छान सुरेख आलेला आहे, बघू शकता. आता हे गॅस बंद करते आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी थंड झाल्यावरती दाखवत आहे. मस्त घट्टसर झालेला आहे, बघू शकता. आणि हे आता काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण बाहेर राहिलं असतं पण तेलाचा तवंग कमी आहे. सेम लोणच्यासारखं केलं तर टिकेल ते, वरती तेलाचा तवंग असेल तर छान टिकेल, पण आता तेल जास्त खायचं नाही आहे म्हणून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 7-8 महिने आरामात टिकतं हे आणि त्याच्या आधीच संपून जाईल हे. छान रंग आलेला आहे, बघू शकता. मस्त आंबट गोड तिखट असं मस्त कैरीचं मेथांबा असा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे असेच नवनवीन पदार्थ मी तुमच्यासमोर सादर करत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.